मराठी माणसानं एकत्र राहायला हवं अशी साद राज ठाकरेंनी घातली आणि एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी अशी उद्धव ठाकरेंनी सुद्धा साथ देण्याचा शब्द दिला. त्यानंतर आधी मनसेत असणारे आणि आत्ता शिवसेनेत असणारे वसंत मोरे आत्ता आपल्यासोबत आहेत. दोघांनी पण पुन्हा एकदा एकत्र येण्याचा शब्द दिलेला आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे?
100% हा आम्हा सर्व शिवसैनिक आणि मनसैनिकांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय चांगला योग आहे. आणि मला वाटतं की हा फक्त शिवसैनिक आणि मनसैनिक नाही तर महाराष्ट्रातल्या सर्व मराठी माणसांसाठी आजचा दिवस हा खऱ्या अर्थानं गुढीपाडव्याचा दिवस म्हणावा लागेल. आज मराठीची गुढी आजपासून उभारल्या जाईल आणि भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये फक्त ठाकरे ब्रँड चालेल.
पुढेही ठाकरे ब्रँड चालेल असं तुम्ही म्हणताय. दोघांनीही शब्द दिला की यापुढे आम्ही कायम एकत्र राहू, मराठीसाठी कधीही मागं हटणार नाही. आणि हे जे काही तुम्ही दोन्ही भाषणं ऐकली त्यानंतर तुमचं काय मन म्हणतंय आता?
माझं मन का म्हणते, माझ्या आयुष्यामधला हा पहिला क्षण आहे की जो मी माझ्या डोळ्यांनी दोघाही भावांना आज स्टेजवरती पाहिले. मी 15 वर्ष नगरसेवक आहे, परंतु माझ्या नगरसेवकाच्या कालावधीमध्ये मी कधी दोघांना एकत्र पाहिलं नव्हतं, पण आज पहिल्यांदा पाहिलं. मला वाटतं की आज खऱ्या अर्थाने धन्य पावलो आम्ही.
एकत्र निवडणूक लढण्याची तयारी सुरू केली,
साहेबांनी, उद्धव साहेब बोललेत की हा महापालिकेचा नाही, महाराष्ट्राचा आहे, याच्यातच सगळं काही समजून जावा.
म्हणजे एकत्र आलेलो आहोत.
100%. धन्यवाद.
आषाढी एकादशी उद्या आहे, तुम्ही नेहमी विठुरायाचं दर्शन घ्यायला जातच असाल. यावेळची आषाढी कशी असणार आहे आता एकादशी?
खऱ्या अर्थानं सगळ्या पालख्या या आज खऱ्या अर्थानं सगळ्या पालख्या पंढरीमध्ये पोचल्यात आणि आज मराठीची पालखीसुद्धा इथून उचलली गेली आहे ती महानगरपालिका आणि महाराष्ट्रासाठी. त्यामुळे मला वाटतं हा आमच्यासाठी खऱ्या अर्थानं अतिशय चांगला दिवस आहे. उद्याची एकादशी आम्हाला पावलेली आहे.
तर मग केवळ मराठीसाठी नाही तर मग हा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रात सत्ता आणण्यासाठी आता आम्ही एकवटलोय असं वसंत मोरे सुद्धा या ठिकाणी म्हणतायत. कॅमेरामन विजय राऊत, नाजिम मुल्ला, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.